राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. शाळाबाह्य मुले शोधणे हे सरकारसमोरील मोठे आवाहन, शिक्षण मंत्री विनोद तावडे. नांदेडच्या ग्रामपंचायत निवडणुकीत संगणीकृत मतदार यादीचा प्रयोग यशस्वी, आता राज्यात होणार अंमलबजावणी. वर्षभरात अठ्ठेचाळीस नागांना जीवदान, हेल्पिंग हँड्स वाईल्डलाईफ वेलफेअर सोसायटीचा उपक्रम. जपानच्या उद्योजकांना उद्योगासाठी नांदेडमध्ये आमंत्रण देणार, उद्योगमंत्री सुभाष देसाई. श्रावणात भारनियम बंद करा, मराठा महासंग्रामची मागणी. आता बातमीपत्र विस्ताराने. शाळाबाह्य मुले शोधणे हे सध्या सरकारसमोरील मोठे आवाहन आहे. यासाठी येत्या काळात स्वयंसेवी संघटनेची मदत घेतली जाणार आहे. तसेच ज्या बालकामगाराची सुटका करून त्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणले जात आहे ते पुन्हा बालकामगार बनू नयेत हे देखील आपल्या सर्वांसमोरील मोठे आवाहन असल्याची कबुली शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी दिली. प्रथम या संस्थेच्या वतीने रस्त्यावर सापडलेल्या मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी घेण्यात आली आहे. या मुलांचा छोटा कौतुक सोहळा शिक्षण मंत्र्यांच्या उपस्थितीत झाला. यावेळी ते बोलत होते. ट्रॅफिक सिग्नल, रेल्वे प्लॅटफॉर्म आणि रस्त्यावर सापडणारी मुले अशा सर्व मुलांना एकत्र घेऊन त्यांना शाळेत प्रवेश मिळवून देत त्यांच्या शिक्षणाची जबाबदारी उचलण्याचे प्रथमचे काम कौतुकास्पद आहे, अशा शब्दात तावडे यांनी संस्थेचा गौरव केला. यावेळी तावडे यांनी उपस्थित मुलांशी व त्यांच्या पालकांशी थेट संवाद साधला आणि मुलांच्या मनातील प्रश्न जाणून घेतले, त्यांच्या शंकाचे निरसन केले. कार्यक्रमाला स्थानिक आमदार कॅप्टन सेल्वन, पोलीस उपायुक्त अंमलबजावणी प्रवीण पाटील, प्रथमच्या फरिंदा लांबे आदी यावेळी उपस्थित होत्या. ग्रामपंचायत निवडणुकीतील पारंपरिक मतदार यादी आता हद्दपार होणार असून जिल्ह्यात नुकत्याच झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत संगणीकृत मतदार यादीचा प्रयोग यशस्वी झाला आहे. नांदेडचा हा प्रयोग आगामी काळात संपूर्ण राज्यभर राबविण्यात येणार आहे. जिल्ह्यात जुलैमध्ये दोनशे एकोणऐंशी ग्रामपंचायतीच्या निवडणुका घेण्यात आल्या. या निवडणुकीत संपूर्ण महाराष्ट्रात नांदेडमध्ये संगणीकृत मतदार याद्यांचा वापर प्रायोगिक तत्वावर करण्यात आला. पारंपरिक मतदार यादी ही हस्तलिखित खानाखुणा केलेली, मलिन व अतिशय क्लिष्ट असायची. त्यामुळे ग्रामपंचायत निवडणुकीच्या कामात सुरळीतपणा, नेटकेपणा व निवडणूक प्रक्रिया सुलभ करण्याच्या दृष्टीने मतदार याद्याचे संगणीकरण करण्यात आले. यासाठी प्रारंभी निवडणुका असलेल्या ग्रामपंचायतीच्या मतदार यादीची माहिती भरण्यासाठी युजर नेम व पासवर्डची तयारी करण्यात आली. सदर युजर नेम व पासवर्ड वापरून ग्रामपंचायतीनिहाय माहिती भरून जिल्ह्यातील दोनशे एकोणऐंशी ग्रामपंचायतीचे आयडी तयार करण्यात आले. त्यानंतर दोनशे एकोणऐंशी ग्रामपंचायतीचा कंट्रोल चार्ट तयार केला. पूर्वीच्या मतदार यादीत ग्रामपंचायतीचा यादी भाग क्रमांक घेऊन ग्रामपंचायतीच्या प्रभागात घरोघरी फिरून भौगोलिक सलगतेनुसार प्रत्येक प्रभागातील आवश्यक तेवढे मतदार शिल्लक ठेवले जायचे. प्रभागातील आवश्यक मतदारांच्या नावावर फुली मारली जायची. त्यामुळे सदर मतदार यादी तयार करणे ही अतिशय जिकरीचे व वेळखाऊ होते. सदर कंट्रोल चार्टमध्ये ग्रामपंचायतीच्या प्रभागनिहाय मतदारांचे अनुक्रमांक जसे एक ते दहा, प्रभाग क्रमांक एक ते दोन ते वीस, प्रभाग क्रमांक दोन ते एकवीस, प्रभाग क्रमांक दोन एकवीस ते पंचवीस, प्रभाग क्रमांक एक असे विभाग करण्यात आले. त्यानंतर सदर कंट्रोल चार्ट सर्व्हरवर अपलोड करण्यात आला. संकेतस्थळावर आवश्यक ती संगणकीय प्रक्रिया करून संपूर्णपणे संगणीकृत छायाचित्रावर आधारित प्रभागनिहाय प्रारूप मतदार यादी तयार करण्यात आली. ही मतदार यादी संबंधित ग्रामपंचायत कार्यालयामध्ये प्रभागनिहाय प्रसिद्ध करण्यात आली. नांदेड जिल्ह्यात दोनशे एकोणऐंशी ग्रामपंचायतीत संगणीकृत याद्यांचा प्रयोग यशस्वी झाला. दरम्यान दुसऱ्या टप्प्यात होणाऱ्या ग्रामपंचायत निवडणुकीसाठी एक ऑगस्ट दोन हजार पंधरा पर्यंतची मतदार यादी ग्राह्य धरली जाणार आहे. सव्वीस ऑगस्ट रोजी प्रभागनिहाय मतदार यादी प्रसिद्ध केली जाणार असून तीन सप्टेंबर पर्यंत या मतदार यादीवर हरकती व सूचना दाखल करता येणार आहेत. शहर व परिसरातील विविध ठिकाणी लोकवस्तीमध्ये जानेवारी ते ऑगस्ट या काळात आढळून आलेल्या अठ्ठावन्न विषारी नागांना व इतर दोनशे चोवीस जातीच्या सापांना परत निसर्गाच्या सानिध्यात सुखरूप सोडून खऱ्या अर्थाने नागपंचमीचे महत्त्व येथील helping hands wild life welfare सोसायटीच्या प्राणी मित्रांनी पटवून दिले. मागील काही वर्षापासून नांदेड शहर व परिसरात सात तरुणांची एक टीम वन्यजीवांच्या संरक्षणासाठी चोवीस तास प्रयत्नात असते. शहरात कुठेही कोणता जंगली प्राणी मानवी वस्तीमध्ये आढळून आला की हे प्राणी मित्र लगेच घटनास्थळी दाखल होऊन त्या प्राण्याला सुरक्षित पकडून वन विभागाच्या सहकार्याने परत जंगलात सुखरूप सोडतात. नांदेड येथील प्रसिद्ध सर्प अभ्यासक प्रसाद शिंदे व त्यांचे सहकारी मित्र हर्षद त्रिमुखे, पवन जाधव, कैलास रातवाड, अभिजित सूर्यवंशी, विशाल मळगे, शिवम शिंदे यांच्या टीमने आजपर्यंत शेकडो पक्षी व प्राण्यांना जीवदान दिले आहे. याबद्दल खूप समाधानी असल्याची प्रतिक्रिया या प्राणी मित्रांनी बोलताना दिली. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचे सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
Happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंगमध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. मराठवाड्यात नवीन उद्योग आले पाहिजेत, त्यामुळे विद्यार्थ्यांना रोजगाराच्या संधी प्राप्त होतील. यासाठी पुढील महिन्यात आपण जपानच्या दौऱ्यावर जात आहोत. तेथील कंपन्यांना नांदेडमध्ये उद्योगासाठी निमंत्रण देण्यात येणार आहे. एम I D C मध्ये भूखंड घेऊनही त्यांनी अद्याप कारखाने सुरू केले नाहीत. अशांचे भूखंड परत घेण्याची प्रक्रिया सुरू आहे, असे प्रतिपादन उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी केले आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे यांनी राबविलेले शैक्षणिक उपक्रम राज्यासाठी उपयुक्त आहेत, असे प्रशंसोद्गारही त्यांनी काढले. लोहा पंचायत समितीच्या वतीने आयोजित केलेल्या गुरुगौरव पुरस्कार वितरण सोहळ्यात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी आमदार प्रताप पाटील चिखलीकर होते. व्यासपीठावर आमदार हेमंत पाटील, सुभाष साबणे, शिवसेना संपर्क प्रमुख बबनराव थोरात, मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे, प्रवीण पाटील, उपविभागीय अधिकारी अश्विनी पाटील, जिल्हा प्रमुख मिलिंद देशमुख, संपर्क प्रमुख प्रकाश कोडगे, उपसभापती रोहित पाटील, जिल्हा परिषदेच्या सदस्य वत्सला पुयड, गणेश साबळे आदींची यावेळी उपस्थिती होती. हिंदू धर्मियासाठी अतिशय पवित्र असलेल्या श्रावण महिन्यात विविध सण उत्सव असतात. या काळात भारनियम बंद करावे अशी मागणी मराठा महासंग्राम संघटनेच्या वतीने महावितरणाच्या मुख्य अभियंत्याला दिलेल्या निवेदनात केली आहे. भारनियम कमी केले नाही तर आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला. मराठा महासंग्राम संघटनेच्या नेतृत्वाखाली मुख्य अभियंता यांना निवेदन देण्यात आले. त्यात म्हटले आहे की हिंदू समाजात पवित्र मानल्या जाणाऱ्या व धार्मिक कार्यक्रमात श्रावण महिन्यापासून सर्वत्र सुरुवात होते. त्यामुळे प्रत्येक घराघरात व प्रत्येक मंदिरात धार्मिक कार्यक्रम श्रावण महिनाभर चालतात. पोथी पारायणाचे कार्यक्रम सुरू असतात. त्यामुळे भारनियम पूर्ण महिनाभर बंद करावे. श्रावण महिन्यात वीज पुरवठा जाणून बुजून खंडित केला तर आंदोलन छेडण्यात येईल. मराठा महासंग्राम संघटनेचे जिल्हा अध्यक्ष जिल्हा कार्याध्यक्ष विक्रम पाटील बामणीकर, जिल्हा प्रमुख शिवाजी पाटील टरके, सविता पाटील गायकवाड, वसंतराव पापिनवार, प्रदीप पाटील हुंबाड, साईनाथ चिंचाळकर, भगवान तेलंग, नागनाथ सांगळे यांची यावेळी उपस्थिती होती. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. बिहारसाठी केंद्राकडून एक लाख पंचवीस हजार कोटीचं विशेष पॅकेज, निवडणुकांच्या तोंडावर मोदीचं राजकीय आमिष, नितीश कुमार. बँकॉकमधल्या बॉम्बस्फोटाप्रकरणी संशयित कॅमेऱ्यात कैद, हिंदू मंदिराजवळ स्फोटात एकोणीस ठार. महाराष्ट्र भूषण प्रदान सोहळ्यासाठी राजभवन सज्ज, पुरस्काराला आव्हान देणाऱ्या याचिकेवर आज सुनवाई. महाराष्ट्र भूषण पुरस्काराविरोधात संभाजी ब्रिगेडचा गोंधळ, पंढरपूर नांदेडमध्ये एसटी बसची तोडफोड, मध्यरात्रीच्या दगडफेकीत प्रवासी किरकोळ जखमी. चिखलीकर समर्थक लोकभारतीचे नगरसेवक काँग्रेसमध्ये.
निधन वार्ता. कलावतीबाई मारोतराव काकडे, सुमनबाई प्रभाकरराव पत्की, नंदकुमार श्वाचनजी हेमराजानी. आजचा सुविचार: या छोट्याशा आयुष्यात एवढे नाव कमवा की लोक तुमच्याकडे एकमेव पर्याय म्हणून पाहतील, ऑप्शन म्हणून नाही. अमोल देशमुख. नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. शाळाबाह्य मुले शोधणे हे सरकारसमोरील मोठे आवाहन, शिक्षण मंत्री विनोद तावडे. नांदेडच्या ग्रामपंचायत निवडणुकीत संगणकीकृत मतदार यादीचा प्रयोग यशस्वी, आता राज्यात होणार अंमलबजावणी. वर्षभरात अठ्ठेचाळीस नागांना जीवदान, हेल्पिंग हँड्स वाईल्डलाईफ वेल्फेअर सोसायटीचा उपक्रम. जपानच्या उद्योजकांना उद्योगासाठी नांदेडमध्ये आमंत्रण देणार, उद्योगमंत्री सुभाष देसाई. श्रावणात भारनियम बंद करा, मराठा महासंग्रामची मागणी. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.